दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात अलीकडेच घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये संताप उसळला होता आणि या संतापाच्या निषेधार्थ 21 नोव्हेंबर रोजी मोठा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान हा मोर्चा शांततेत पार पडत अपर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ संपला. परंतु त्यानंतरच परिस्थिती अचानक बिघडली. मोर्चा संपल्यानंतर जमावातील काही भावनावश झालेल्या नागरिकांनी चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवत आरोपीला न्यायालयात आणल्याचा समज करून घेतला. त्यानंतर सुमारे 200 ते 250 अनोळखी लोकांनी गैरकायद्याची मंडळी तयार केली आणि थेट मालेगाव न्यायालयावर धडक दिली. या जमावाने न्यायालयाचे मुख्य लोखंडी गेट पाडले, इमारतीच्या मुख्य दरवाजावरील काचा आणि शटरला लाथा मारून नुकसान केले. तसेच घोषणाबाजी करत दुसरे गेट तोडण्याचाही प्रयत्न केला. विशेष म्हणजे अपर जिल्हा दंडाधिकारी यांनी 15 ते 30 नोव्हेंबर दरम्यान लागू केलेले जमावबंदी आदेश सुरू असतानाही ही गर्दी आवारात घुसली, ज्यामुळे सार्वजनिक शांतता गंभीरपणे भंग झाली आणि सरकारी कामात अडथळा निर्माण झाला. या संपूर्ण घटनेप्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गंभीर कलमे लावली आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांवरील हल्ला करण्याबाबतचे BNS 132, दंगल घडवण्याचे BNS 191(2) तसेच शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याबद्दलचे PDPP Act अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले. या कलमांपैकी अनेक गुन्हे अजामीनपात्र असून अटक झालेल्या व्यक्तींची जामीन मिळणे आता न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून राहणार आहे. मालेगाव न्यायालय परिसरात घडलेल्या या हिंसक प्रकारामुळे सुरक्षा पथक अधिक सतर्क झाले असून या घटनेमागील भडकवण्याचे स्रोत शोधण्याचे काम police करत आहेत. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.